डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना एक नाही दोन वेळा त्यांच्या जिवंतपणी तुम्ही त्यांना पराभूत केला आणि तुम्हाला कशी आली संविधानाची आण? अजिबात नाही. सगळ्यात जास्त जर विरोध बाबासाहेबांना विरोध कोणाचा असेल तर तो काँग्रेसचा असेल. कारण हे बंधू भगिनी तुम्हाला माहिती पाहिजे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत नाहीत, पण जिवंतपणी त्रास द्यायचं काम जर कुणी केलं असेल तर काँग्रेस, काँग्रेस आणि काँग्रेसने केलेलं आहे. एक सोडून दोन वेळा बाबासाहेबांना पराभूत केलेले आहेत आणि त्यांच्या मरणानंतर चाळीस वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे तुम्ही संविधानाचा आव आणून खोटा प्रचार करण्यापेक्षा एकदा या दलित जनतेला सांगावं की काँग्रेसने सांगावं की नेमकं तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी आणि आमच्या दलितांसाठी तुम्ही नेमकं केलं काय? अरे तुमची किती पंतप्रधान आले आणि गेले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला माथा टेकून लोकसभेत प्रवेश जर कोण केला असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.